नमस्कार मंडळी, मी मिनाथ फारंग माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. आत्ताच आपण बघतोय आपल्या या कोकणातील नेरूर नगरी, या नेरूर नगरीतील श्रीदेव कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर यांचे सर्वे सर्व अर्थातच नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या सदनी आपण आहोत. आणि आपण समोर बघितलं असेल तर त्यांच्या घरी विराजमान गणपती बाप्पा आपण पाहतोय आणि ह्या गणपती बाप्पांचं दर्शन आजच्या ह्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी मिनाथ फारंग माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या या वास्तूमध्ये आपण गणपती बाप्पांचं दर्शन घेतो आणि ही जी गणपती बाप्पांची मूर्ती साकारलेली आहे ती श्रीकृष्ण आणि सुदाम ही मित्रत्वाची जी नाते जोडणारी जी मूर्ती आहे ती या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. ही मूर्ती अर्थातच मूर्तिकार आबा कलिंगण तसेच भाई कलिंगण यांनी ही साकारली आहे. नेमकं काय या मूर्तीचं आध्यात्मिक या ठिकाणी महत्त्व देण्याचा प्रयत्न केला आपण याच नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या सदनी विराजमान गणपती बाप्पा आपण बघतोय. ही जी मूर्ती आपण बघतोय श्रीकृष्ण अवतारातील ही मूर्ती आहे आणि सोबतच त्यांचे मित्र सुदाम जे पोहे घेऊन या ठिकाणी मित्राचं नातं जे आहे ते कशा रीतीने जोपासलं जातं आहे अशा स्वरूपाची ही मूर्ती या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. मैत्री कशी असावी याचा उत्तम दाखला देण्याचं काम प्रभू श्रीकृष्ण यांनी केलं होतं आणि ती मैत्री आजतागायत कशा रीतीने टिकून ठेवता येईल याच्यासाठी एक प्रयत्न या मूर्तीच्या माध्यमातून करण्याचा दिसतोय मूर्तिकार आबा कलिंगण, भाई कलिंगण यांच्याकडून. आणि ही जी मूर्ती आहे ती नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या सदनी विराजमान झालेली आपल्याला बघायला मिळत आहे. मला आठवतं मागच्याच ज्यावेळी तळगाव या ठिकाणी नाट्यप्रयोग झालेला गोकुळचा चोर, त्या ठिकाणी पेंद्याची भूमिका करणारे आमचे the great खलनायक शांती कलिंगण त्यांची कायमस्वरूपी आठवणीत राहणारी पेंद्याची जी भूमिका होती तीच कुठेतरी या ठिकाणी मिळती जुळती आपल्याला रेखाटलेली आपल्याला बघायला मिळत आहे.
हेच ते सुदामाचे पोहे जे श्रीकृष्णाने आवडीने गोड चवीने स्वतः खाल्ले होते आणि ती मैत्रीची जी नाती असतात ती कशा रीतीने जोपासली पाहिजेच याचा एक उत्तम दाखला ज्यांनी दिला होता तेच प्रभू श्रीकृष्ण यांच्या या अगाध लीलेतील हा एक प्रसंग या ठिकाणी गणेश चतुर्थीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न दिसतोय.
मी बाईकडे कैलासवासी नटसम्राट बाबी कलिंगणचा मोठा मुलगा. हा गणपती करण्यामागे हेतू म्हणजे काय, मित्र कसा असावा, मित्राच्या मागे जर काय हे असलं, संकट असली तर त्याने मित्राला मदत कशी करावी किंवा मित्राने मित्रासाठी काय केलं याच्याबद्दल वास्तव्य दाखवण्यासाठी कृष्ण सुदामा याचं मूर्ती केलेली आहे. मित्रासाठी मित्र काय करतो हे सर्वांच्या लक्षात यावं ह्याच्यासाठी ही मूर्ती बनवलेली आहे. मग अजून आता काही मित्र आहेत ते फक्त खाण्यापुरते असतात, पण ह्या मित्राने या मित्रासाठी काय केलं हे सर्वांच्या लक्षात यावं याच्यासाठी मूर्ती बनवलेली आहे. आणि हे सर्व करण्यामागे आमचे सगळे बंधुराज जे भाऊ आहेत ते, आमची मुलं, त्यांचेसुद्धा प्रयत्न याच्याबद्दल होते. दरवर्षी नुसताच गणपती करतो, यंदा काहीतरी निराळा करावं. मित्रप्रेम म्हणजे काय, मित्र कसा असावा, मित्र दिसावा नसावा, मित्र दिसण्यासाठी असू नये, मित्र असावा, तो मदतगार असावा. मित्रासाठी मित्राची तळमळ तडफड कशी असावी याच्या मागचा हेतू आम्ही कृष्ण आणि सुदामा याच्यातून दाखविण्यात आलेला आहे, मूर्तीतून घडलेला आहे. तर त्यांनी सुदाम्याने कृष्णासाठी काय आणलेलं आहे, तर कणिक घेऊन आले आहेत, म्हणजे पोहे म्हणतात ते. ते मित्राची भेट, मित्राच्या भेटीला किंवा गुरुच्या भेटीला, कोणत्याही भेटीला जाताना रिक्त हस्ते जाऊ नये म्हणून त्यांनी ते आणलेलं आहे आणि ते कृष्णाला तो देत आहे, कृष्ण आवडीने ते खात आहेत. अशा मित्रासाठी मित्र काय करतो हे आम्ही सर्वांना पटविण्याचं, दाखवण्याचं मूर्तीतून प्रयत्न करीत आहोत. नमस्कार. ते थांब.
नमस्कार, मी दशावतारी कलावंत उदय मोरिये. आज कैलासवासी स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या घरी विराजमान झालेल्या गणपतीच्या दर्शनासाठी, पण आज गणपतीचं दर्शन घेत असताना कुठंतरी मैत्रीची जाणीव होऊ लागली. कृष्ण सुदाम भेट आणि कृष्ण आणि सुदाम यांची मैत्रीचं नातं कसं होतं याचं उदाहरण म्हणून नटवर्य नटसम्राट आबा कलिंगण यांनी साकारलेली कृष्ण सुदाम ही गणेश मूर्ती अप्रतिम सुंदर. त्यांची कला, अशीच कला त्यांची दिवंगत होऊ दे आणि असंच लोकांसमोर दर्शन गणपतीचं घेत असताना प्रत्येक नात्याची जाणीव करून देणारं हे नातं म्हणजे मैत्रीचं नातं होय. कैलासवासी स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्या घरी येऊन आम्ही श्रींचं दर्शन घेतलं, खूप समाधान वाटलं.